नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
देशभरामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच महाराष्ट्रामध्ये प्रचाराला धडाका सुरू असताना सर्वत्र चर्चिल्या जात आहेत. त्याला कारणही तसंच आहे. या मतदारसंघातील खाट ही निवडणूक निशाणी घेऊन बहुजन मुक्ती पार्टीच्या अधिकृत महिला उमेदवार वर्षाताई शिवाजीराव देवसरकर यांनी चक्क मतदारांना त्यांचे मुद्दे 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून देऊन जनतेत विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भन्नाट कृतीमुळे सर्वत्र त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. अशाच या मतदारसंघातील सामाजिक चळवळीमध्ये नेहमी सक्रिय असणारे विद्यार्थी, युवा, बेरोजगार, शेतकरी यांच्या हक्क अधिकारासाठी लढा देणारे युवा नेतृत्व विद्वान भाऊ केवटे यांनी त्यांच्या भारतीय युवा मोर्चा या सामाजिक संघटनेद्वारे मुद्दे समर्थन जाहीर केले आहे. विद्यार्थी, युवा, बेरोजगार, शेतकरी यांच्या मूलभूत समस्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षात सुटल्या नाहीत, म्हणून इथल्या प्रस्थापित पक्षाच्या राजकारणाला सर्वसामान्य माणूस प्रचंड त्रासलेला आहे. अशातच वर्षाताई शिवाजीराव देवसरकर यांच्याशिवाय बॉन्ड पेपरवर लिहून आम्हाला विश्वास देऊ शकणारी एकही पार्टी किंवा उमेदवार या क्षेत्रात दिसत नाहीये. म्हणूनच आम्ही आमच्या सामाजिक संघटनेद्वारे त्यांना मुद्दे आधारित समर्थन जाहीर केलं आहे. यावेळी भारत मुक्ती मोर्चेचे प्रकाश कांबळे, छत्रपती क्रांती सेनेचे कृष्णा पाटील चंद्रवंशी, भारतीय युवा मोर्चेचे दीपक पाटील, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राजूभाऊ हनवते, अंकुश हपसे, अक्षय सूर्य, राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघाचे तिलकभाऊ राठोड यांनी आपल्या संघटन शक्तीनिशी मुद्दे आधारित समर्थन दिले.
मी विद्वान केवटे, भारतीय युवा मोर्चा राष्ट्रीय महासचिव. मी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा स्थानिक रहिवासी आहे आणि माझं संघटन भारतातील 31 राज्य, 567 जिल्हे, 5500 तालुक्यांमध्ये सद्यस्थितीत कार्यरत आहे. आम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघ 15 मध्ये माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर, बहुजन मुक्ती पार्टीच्या अधिकृत उमेदवार यांना आमचं जाहीर समर्थन आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. आणि हे जाहीर समर्थन करण्याचं एकमेव कारण म्हणजे मॅडम विद्यार्थी, युवा, बेरोजगार, महिला, कर्मचारी, उद्योजक, शेतकरी यांचे जे संवैधानिक हक्क अधिकारांचे मुद्दे आहेत ते मुद्दे मॅडम बॉन्ड पेपरवरती लिहून देत आहेत. आणि रणांगणामध्ये प्रस्थापित धनदांडग्या आणि धनशक्ती असलेल्या पार्ट्या असताना एकमेव बहुजन मुक्ती पार्टीच्या ह्या उमेदवार अशा आहेत ज्या आपले मुद्दे बॉन्ड पेपरवर लिहून देण्याची हिंमत दाखवत आहेत. याचा अर्थ इमानदार पार्टी आणि इमानदार उमेदवार आम्हाला हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये एकमेव आज दिसतोय, त्या म्हणजे माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर मॅडम. म्हणून आम्ही भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून, इकडे भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून, तिकडे छत्रपती क्रांती सेनेच्या माध्यमातून, राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही या सामाजिक संघटनांद्वारे मॅडमला या लोकसभा मतदारसंघामध्ये आमचं संघटनात्मक शक्तीने पूर्ण ताकदीने जाहीर समर्थन व्यक्त करत आहोत. कारण madam SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, Maratha, SBC, MBC आणि मायनॉरिटीचे जे संवैधानिक हक्क अधिकारांचे मुद्दे आहेत ते बॉन्ड पेपरवर यांचं घोषणापत्र त्या लिहून देत आहेत. भारतातून आज जी आहे शिक्षणाची जी परिस्थिती आहे, विदेशामध्ये शिकायला पैसा नाही आहे. विदेशात काय भारतात शिकायचं असेल, डॉक्टर इंजिनियर बनायचं असेल तर शेतकरी मायबापाला आज इंजिनियर डॉक्टर करण्यासाठी 4-4 लाख रुपये खाजगी ट्युशनची फीस द्यायला पैसा नाही आहे. मग स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली असताना आज शेतकरी मायबाप आपल्या मुला मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील बनवू शकत नाही. ही परिस्थिती 75 वर्षात प्रस्थापित पार्ट्यांनी इथल्या मतदारावर आणलेली आहे. ही परिस्थिती जर नष्ट करायची असेल तर आम्हाला इमानदार उमेदवार, इमानदार पार्टीला आम्हाला सुजग मतदार बंधू भगिनींनी बघून या इमानदार लोकांना आणि इमानदार पार्टीला आणि इमानदार उमेदवाराला आम्ही निवडून दिलं पाहिजे. हा लढा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे आणि जनशक्ती ही इमानदारीने बॉन्ड पेपरवर आपला जाहीरनामा लिहून देणारी एकमेव भारतातली आणि या हिंगोली लोकसभा मतदारसंघामधली पार्टी आहे. त्या पार्टीला आम्ही निवडून आणण्याचा आणि आमचं जाहीर समर्थन देण्याचा या ठिकाणी खुलासा करीत आहोत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये आमचं भारतीय युवा मोर्चाचं नेटवर्क आहे. या उमरखेडचा मी रहिवासी आहे. उमरखेडमध्ये सुद्धा 100 ते 120 गावांमध्ये आमचं नेटवर्क आहे आणि ह्या नेटवर्कच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने आम्ही या निवडणुकीमध्ये बहुजन मुक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर मॅडम यांची निवडणूक निशाणी जी बाज आहे, खाट आहे, चारपाई आहे, या निवडणूक निशाणीला आणि मॅडमला आम्ही जाहीर समर्थन करत आहोत. हेच मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक युवा नेतृत्व म्हणून तमाम युवकांना आवाहन करीत आहे की आपल्या सगळ्या समस्या बॉन्ड पेपरवर सोडवतो असं लिहून देणाऱ्या एकमेव उमेदवार आहेत. म्हणून तुम्ही सुद्धा आपल्या 1300-1400 ग्राम मेंदूचा युवकांनो, बेरोजगारांनो, विद्यार्थ्यांनो, शेतकऱ्यांनो, मायबाप बंधू भगिनींनो, तुम्ही सुद्धा सजग वृत्तीने विचार करून माननीय वर्षाताई शिवाजीराव देवसरकर मॅडमच्या त्या बाज या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सुद्धा त्यांना निवडून द्यावं ही तुम्हाला विनंती आणि आवाहन करतो आणि आमचं पुनश्च एकदा जाहीर समर्थन व्यक्त करतो.